नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आहे रेल्वे स्टेशनवर दिग्रसच्या. रेल्वे यायला जवळपास बारा चौदा महिने टाईम आहे, परंतु आम्ही रोज इथं तीन चार वर्षापासून येतो की बा आमची रेल्वे कुठपर्यंत काम झालं. तर मित्रांनो, आता बऱ्यापैकी काम जवळपास झालेलं आहे आणि आतमध्ये जे आहे प्लॅटफॉर्मचं कामसुद्धा चालू झालेलं आहे. ते बीम वगैरे पिल्लर वगैरेचं काम चालू आहे आणि सकाळपासूनच इथं काम सुरू होते. मित्रांनो, हा महत्त्वाचा प्रोजेक्ट असा आहे की हा साडेतीन हजार करोड रुपयाचा प्रोजेक्ट आहे आणि याच्यामध्ये जवळपास पाच जिल्हे, सोळा तालुके आणि नव्वद गावं याच्या संपर्कामध्ये म्हणजे लाईनवर येणार आहेत. आणि मित्रांनो, लाखो लोकांना याचा फायदा होणार आहे की जी मागणी जवळपास सत्तर ते ऐंशी वर्षापासून होती या भागातल्या लोकांची की बाबा इथं रेल्वेची झाली पाहिजे. मित्रांनो, जवळपास ऐंशी नव्वद वर्षा अगोदर जेव्हा भारत स्वतंत्र व्हायच्या अगोदर इथं आम्ही ते त्याचा व्हिडिओ टाकणार आहे, तर तिथं रेल्वे ट्रॅकचं काम जवळपास ब्रिज वगैरेचं कंप्लीट झालेलं आम्हाला दिसलं, परंतु भारत स्वतंत्र झाल्यामुळे नाही तर काही त्या त्यात आम्हाला ती माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. तर त्यावेळेस ब्रिज वगैरे तुम्हाला आम्ही दाखवू शकतो. त्या जुने जे ब्रिज आहे शंभर वर्षा अगोदरचे ते त्यावेळेस तयार झाले होते, परंतु तो प्रोजेक्ट अपूर्ण राहिला. तर मित्रांनो, ही जी मागणी होती जवळपास ते ऐंशी ते नव्वद वर्षापासूनची या भागातल्या लोकांची, तर ती आता या दो एक दोन वर्षामध्ये पूर्णत्वास येणार आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये आता हे लोक काही सिरियसली नाही घेत घेत आहे कोणी की बा आता रेल्वे येत आहे, पण रेल्वे येत आहे एवढं चालू विषय आहे. मित्रांनो, याचा जो फायदा आहे मित्रांनो, तुम्हाला साधं उदाहरण सांगतो की समजा आपण जर इथं जर तुम्ही भाजीपाला जर तुमच्या घरातला जर शेतातला तयार जर केला मित्रांनो, आणि तो जर तुम्हाला यवतमाळला नाही तर कुठं जर मोठ्या ठिकाणी जर विकायचा असला तर मित्रांनो, जे तुम्हाला गाडी घेऊन जायचं जेव्हा दोन अडीच तीन हजार रुपये लागतात जवळपास सत्तर ऐंशी किलोमीटर जायसाठी, तर मित्रांनो हे तुमचं पन्नास रुपयामध्ये काम या रेल्वेमुळे होणार आहे मित्रांनो. तर याचा जो फायदा आहे मित्रांनो सगळ्यांनाच होणार आहे. जेवढे म्हणजे तो गरीब असो, श्रीमंत असो, शेतकरी असो, व्यापारी असो, डॉक्टर असो, पेशंट असो, विद्यार्थी असो की बिझनेसमॅन असो, एखादा इंडस्ट्रीयल असो, हा समाजातला प्रत्येक घटकाचा संबंध या रेल्वे ट्रॅकसोबत येणार आहे. आणि त्याच्यामुळं थोडंसं क सिरियसनेसने आणि थोडं आनंदानं घ्या. आता आपण आपल्या एखाद्याला स्वप्न असते घराचं मित्रांनो, तर ते घराचं स्वप्न आपण आता घर बांधत आहे, बडे सर तुम्ही घर बांधलं तर तुम्हाला असा आनंद होतो की आता नवीन घर बांधत आहे आपण, आणि त्याचा आनंद जसा आपल्या मनामध्ये राहतो तसाच याचासुद्धा आनंद तुम्ही साजरा करा.
आणि आता हे नवीन दिसत आहे काय हे?
हां, की याच्यामध्ये आपलं हा आपल्या नवीन काहीतरी वास्तू होत आहे.
होत आहे.
आणि मित्रांनो, हे बघा आता रेल्वे ट्रॅकच्या समोरच आहे, इथं बघा यांचं बोर्ड वगैरे लावून आहे. मित्रांनो बघा काम किती व्यवस्थित आहे. तर इथं कोणती ट्रॉफिक नाही आहे, फक्त आम्हीच इथं सकाळी सकाळी एवढ्या सकाळी येतो, दुसरं कोणी येत नाही. तर इथं कुशनचं हे पाय खतऱ्याचं बोर्डसुद्धा यांनी लावलेलं आहे. म्हणजे काळजी याची अशी घेतली, या हाता हाता रहदारीचा रस्ता नाही आहे आणि इथं कोणती वाहन येत नाहीत या वर, तरी देखील सिक्युरिटी आणि एकदम चांगल्या पद्धतीचं की बा काळजीचं काम असं आहे की त्यांनी तिथं जे डेंजरचं जे आहे मेन ॲट वर्क म्हणजे काम चालू आहे म्हणून त्यांनी तिथं पाटी लावलेली आहे.
तरी ते गेले शिक.
तर मित्रांनो ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आपला आनंद याच्यामध्ये म्हणा की भाऊ हा साडेतीन हजार करोड रुपयाचा प्रोजेक्ट आहे मित्रांनो, साडेतीन हजार हां पाच ते चार हजार करोड झाले आणि याची किंमत क कमी जास्त आणखी वाढू शकते.
परत पाचशे कोटी वाढून गेले, चार हजार.
तर मित्रांनो हे चार हजार करोडचं काम आहे आणि याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचा याच्यासोबत संबंध येणार आहे. नाही तर आपला असा विषय राहते मित्रांनो की आपला आपला काय संबंध आहे याच्यासोबत, आपण काय हे करायचं. मित्रांनो तसं नाही आहे, हा आपल्या देशाचा मोठा प्रोजेक्ट आहे, ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि याच्यामध्ये म महत्त्वाचा जो आहे आणि मध्य आणि उत्तर जो भारत आहे त्यांना जोडणारा महत्त्वपूर्ण मार्ग आहे मित्रांनो. मित्रांनो सुरुवातीला हा सिंगल ट्रॅक आहे आणि याच्यामध्ये जवळपास ट्रेन कमी राहतील, परंतु भविष्यामध्ये सांगतो तुम्हाला पंचवीस वर्षांना तुम्ही आता आमचा व्हिडिओ राहीलच आहे, तुम्ही नंतर आमचं भाष्य ऐका आम्ही जे बोलत आहे ते. मित्रांनो पंचवीस वर्षानंतर हा रूट एवढा बिझी राहणार आहे की या रूटवर तुम्हाला जास्तीत जास्त तीस तीस मिनिटाला एक एक ट्रेन या रूटनं धावणार आहे. कारण की मित्रांनो <clears throat> जे आमचे सचखंड एक्सप्रेस जे जाते नांदेड ते अमृतसर दिल्लीहून, तिला जवळपास मित्रांनो बावीस तास लागतात अमृतसरला जायला नांदेडहून. तर मित्रांनो ते जी ट्रेन आहे ती ट्रेन नांदेड, परभणी, संभाजीनगर, मनमाड, भुसावळ आणि खंडवा आणि तशी भोपाळला जाऊन मिळते. तर जवळपास तिला हे अंतर एक्स्ट्राचं तिला जवळपास ते चारशे ते पाचशे किलोमीटर अंतर एक्स्ट्रा धावावं लागते, म्हणजे दिल्लीला जायसाठी, अमृतसरला जायसाठी. पण मित्रांनो हा जो रेल्वे एवढा इतका महत्त्वाचा हा आहे की हा जर रेल्वे रूट जो आपला कंप्लीट जर झाला तर ती सचखंड एक्सप्रेस एक्सप्रेस जी आहे जिला आता बावीस तास लागत आहे, तर ती जास्तीत जास्त बारा ते चौदा तासामध्ये तिचं दहा घंट्याचं अंतर या रूटनं कमी होणार आहे.
आणि सर, हे तुमच्या मागे जे क्वार्टर आहेत ते किती असतील अंदाजे?
हां तर मित्रांनो हे बघ आता हे आता हे क्वार्टरचं जे काम जे आहे ते जवळपास पूर्णत्वास आलेलं आहे आणि याचा अधिकारी कर्मचारी त्यांच्या वर्गानुसार क्वार्टरची याच्यात one B H K two B H K अशी विभागणी याच्यात झालेली आहे आणि शंभरच्या जवळपास हे क्वार्टर आहे त्याच्यामध्ये आतमध्ये डुप्लेक्स वगैरे आहे, आम्ही नंतर ते दाखवणार आहे.
शंभर क्वार्टर
आणि मित्रांनो आता समोर आपण जे बघणार आहे तर समोर आता बघा सकाळी सकाळी इथं पाच वाजताच रेल्वेचे जे रूट आहेत, म्हणजे ज्याला रेल्वे पटरी म्हणतो आपण, रेल्वे लाईन, तर त्याचे ट्रक इथं आलेले आहे.
आलेला आहे, तिथे जाऊन दाखवू आपण.
रोजचे ट्रक येणं चालू आहे आणि याचं जे काम आहे ते अतिशय शीघ्रगतीने आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर आपल्या घरामधलंच म्हणजे आपला देशच आपलं घर असून आपल्या घरामधलंच एखादं नवीन जर कार्य जर होत असलं तर आपण त्या कार्यासाठी आनंदित राहतो. तसंच हे आपल्या देशाचं कार्य आहे, हे चार हजार करोडचं आहे, तर हे कार्य बाबा एक होत आहे आणि याच्यात लाखो लोकांना फायदा होणार, याच्यातच आपण थोडा आनंद समाधान व्यक्त करा आणि आपल्या भागासाठी आपल्या देशासाठी ग गौरवाची बाब आहे मित्रांनो.
तर मित्रांनो निश्चितच आता आपण या इथं ट्रॅक जे आहेत, रेल्वेचे रूट जे आहेत, तर ते रेल्वेचे रूट पूर्वी तरी एकच ट्रक दिसायचा, आता दोन दोन ट्रक इथं मित्रांनो आलेले आहेत. आणि संख्या याचं जे डेली अपडेट आहे आपण पाहतो की डेलीमध्ये ही रेल्वेला जे ला लागणाऱ्या पटऱ्या आहे मित्रांनो, तो इथं दिग्रसला स्टॉक ते करत आहेत. आणि दिग्रस हे ठिकाण कुठ क म्हणजे कुठे आहे, तर दिग्रस हे ठिकाण म्हणजे इथनं जे यवतमाळ आहे मित्रांनो ते पंच्याहत्तर किलोमीटर आहे. आणि इथून जे आपलं हे आहे नांदेड, तर ते नांदेड आपलं साधारणतः इथून एकशे चाळीस किलोमीटर येतं बाय रोड. आणि या रेल्वेच्या रोडनी ते आणखीन थोडं डिस्टन्स कमीच होणार आहे, म्हणजे दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या या टप्प्यामधलं आता हे दोन ट्रक आलेले आहेत. त्याच्या मागे ट्रकच्या मागे आपण पाहतो की रेल्वेच्या कर्मचाऱ्यांसाठी क्वार्टर आहेत. आणि आता मित्रांनो रेल्वे रूट जे आहेत किंवा ज्याला पटऱ्या म्हणतो आपण, तर त्या आता मित्रांनो आपण बघतो की स्टॉक हा दिवसेंदिवस वाढतच आहे. ज्या वेळेला आता एकदा पूल फायनलाइज झाले की यामध्ये मग आता गिट्टी आतरल्या जाईल आणि गिट्टी आतरल्यानंतर डायरेक्ट अत्याधुनिक मशिनरीज आहेत त्या पटऱ्या टाकण्यासाठी, तर त्याच मित्रांनो टाकण्यात येईल. अतिशय छान त्याचं ते क्वालिटी असतं. हा याचं रेल्वेचा रूटचं जे क्वालिटी आहे मित्रांनो ती देखील आता त्यापेक्षा त्यामध्ये मिश्र धातू असतात ते आपल्याला इथं आलेले दिसतात. हीच आहे मित्रांनो आजची अपडेट. रोज अपडेट देत राहू, फक्त तुम्ही कंटाळू नका. धन्यवाद.